नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यात मान्सून दाखल झाला. या भागात आज रात्री मुसळधार पाऊस. हवामान विभागाने जाहीर केलेल्या अंदाजानुसार मान्सून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि सोलापूरपर्यंत पोहोचला आहे. सध्या हवामानाच्या स्थितीवरून या भागांमध्ये मान्सूनच्या आगमनाचे संकेत मिळाले आहेत. तर तर पाहूयात काय अंदाज आहे. तर गोव्यात रडारने दाखवले चार किलोमीटर अंतरावर उंचीचे दक्षिणेकडील वाहत आहेत. तर आज रात्री कोणत्या ठिकाणी पाऊस आहे ते अंदाज जाणून घेऊयात. आज विदर्भ, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि कोकण या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आज रात्री नाशिक, शहापूर, मुरखुड, जुन्नर, रत्नागिरी, खेड, चिपळूण, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अकोला आणि गडचिरोली या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. नाशिक जिल्ह्यातील या तालुक्यात इगतपुरी, नाशिक या भागात हलक्या पावसाच्या सरी, शहापूर, मुरबाड या भागात पावसाची शक्यता आहे. जुन्नर या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, खेड, चिपळूण, संगमेश्वर येथे पावसाची शक्यता आहे. तर लातूरमध्ये सर्व तालुक्यात मेघगर्जनेसह वा पावसाची शक्यता आहे. बीडमधील अंबाजोगाई, गेवराई, परळी आसपास पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण आसपास पाऊस शक्यता आहे. तर अकोलामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आणि गडचिरोलीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. उद्याचा हवामान पाहिलं तर उद्याही राज्यात अनेक भागात पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, ठाणे, रायगड, धुळे, नाशिक, जळगाव, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.